नमस्कार शेतकरी बंधूंनो, 89 मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 170 गाड्याची आवक आहे. शेतकरी बंधूंनो, गेल्या महिन्यापासून आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केंद्र सरकारनं बांगलादेशची संपूर्ण निर्यात ही बंद केलेली आहे. त्यामुळं निर्यात चालू होण्याची शक्यता सध्या तरी वाटत नाही. आगामी एक 8 ते 15 दिवसामध्ये ज्या वेळेला जुना माल संपूर्ण समाप्त होईल, त्यावेळेला नक्कीच एक 10 दिवसानंतर टप्प्याटप्प्यानं कांद्याचे दर हे 100% वाढणार आहेत. आज सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप 1 जुन्या कांद्याला 2100 रुपयेपासून ते 2600 रुपयेपर्यंत बोटावर मोजणे इतपत वक्कलला दर होता. अन्यथा एक नंबर कांदा हा 17, 18, 19 रुपये असा विकला गेलेला आहे. तर 2 नंबर जुना कांदा हा 14, 15, 16 रुपये असा विकला गेलेला आहे. तर 3 नंबर गोलटा गुलटी 100 रुपयापासून 13 रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. तर नवीन कांदा हा एक नंबर हा कुठंतरी 1000पासून ते 1300 रुपये विकले गेलेला आहे. अन्यथा 2 नंबर कांद्याला हा 100 रुपयापासून ते 800-900 रुपयेपर्यंतच दर सध्या सोलापूर बाजार समितीमध्ये मिळत आहे. तर हे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील दर. नमस्कार.